लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या अकरा लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडलं. यात नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या राज्यातील लोकसभा जागा होत्या. या मतदारसंघात दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. तेरा मेच्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी बावन्न पॉईंट एकोणपन्नास टक्के मतदान पार पडल्याची माहिती समोर आली. चौथ्या टप्प्यातल्या या अकरा लढती कशा होत्या आणि इथं नक्की कुणाच्या बाजूने निकाल लागू शकतो याचाच थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. सुरुवातीलाच पाहूयात pune lok sabha मतदारसंघातलं चित्र. गेल्या दहा वर्ष भाजपच्या ताब्यात असलेल्या या मतदारसंघात भाजपचे murlidhar mohol, काँग्रेसचे ravindra dhangekar आणि वंचितचे वसंत मोरे यांच्या तिरंगी लढत पार पडली. गिरीश बापट यांच्या निधनानंतर गेली सव्वा वर्ष रिक्त असलेला हा मतदारसंघ कायम ठेवण्यासाठी भाजपने सारी ताकद पणाला लावली होती. यासाठी तर पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा देखील पार पडली. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तळ ठोकून पुण्यात होते. भाजपचे उमेदवार murlidhar mohol यांच्या बाजूने कोणते मुद्दे प्लसमध्ये जाणारे ठरले ते पाहूया. तर महापौर पदाचा अनुभव, कोरोना काळात नागरिकांना केलेली मदत आणि त्या आधारे केलेला प्रचार, कोथरूड आणि पेठ भागातील काही पॉकेट्समधनं मिळणारं लीड, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं बळ, संघटनेची ताकद आणि भाजपची मजबूत बूथ यंत्रणा या murlidhar मोहोळांच्या जमेच्या बाजू दिसून आल्या. मात्र वडगाव शेरी कॅन्टोन्मेंट परिसरात तसेच पर्वती विधानसभा मतदारसंघात murlidhar मोहोळांना किती मतदान गेलेलं आहे त्यावर त्यांची सगळी गणितं अवलंबून आहेत. तर दुसरीकडे काँग्रेसचे ravindra dhangekar हे काम करणारा कार्यकर्ता, सामान्य घरातला उमेदवार, कार्यकर्त्यांचं नेटवर्क या जोरावर प्रचार करताना दिसून आलेत. कसबा विधानसभा मतदारसंघ सोडला तर इतर मतदारसंघातनं त्यांना जास्त प्रचार करावा लागल्याचंही दिसून आलं. रवींद्र धंगेकरांसाठी महाविकास आघाडीने तर ताकद लावलीच, पण काँग्रेसनेही स्वतंत्र अशी इथं ताकद लावल्याचं दिसून आलं. नाना पटोले यांनी पाठवलेले विदर्भातले दहा आमदार पाच दिवस पुण्यात तळ ठोकून होते. धंगेकरांनी कसबा पॅटर्नच्या पुनरावृत्तीवरती भर दिल्याचं दिसून आलं. पण विधानसभा पोटनिवडणुकीच्या मानाने त्यांना लोकसभेचं हे मैदान नक्कीच अवघड गेल्याचंही दिसून आलं. बाकी वंचितचे वसंत मोरे यांचं पाहायचं झालं तर नगरसेवक पदाचा अनुभव आणि वंचितचा पाठिंबा, प्रकाश आंबेडकरांनी घेतलेली सभा यामुळे काही मतं वसंत मोरे हे स्वतःच्या पारड्यात नक्कीच पाडून घेतील, पण त्यांच्यामुळं नक्की कुणाला फटका बसलेला आहे हे निकालामध्येच कळून येईल. shirur lok sabha मतदारसंघातलं पाहायचं झाल्यास शिरूरमध्ये sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे amol kolhe विरुद्ध अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शिवाजीराव आढळराव पाटील हे मैदानात होते. गेल्यावेळी हेच दोघे परस्परांच्या विरोधात लढले होते. फरक एवढाच आहे की यंदा आढळराव पाटील हे घड्याळ या चिन्हावरती लढत होते, तर शिवसेना ठाकरे गट यंदा डॉक्टर amol kolhe यांच्या पाठीमागे होता. पण शिरूरची खरी निवडणूक रंगली ती amol kolhe विरुद्ध ajit pawar यांच्यामध्ये. एकमेकांवर आरोप करण्यावरून मीडियामध्ये ही निवडणूक मोठ्या प्रमाणात गाजली. शिरूरमध्ये कोल्हेंना तारणारा एक फॅक्टर होता, तो म्हणजे तिथला शरद पवारांना मानणारा एक मोठा कॅडर.
त्यातच राष्ट्रवादी फुटल्याचं भावनिक वातावरणही इथं मोठ्या प्रमाणात दिसून आलं. कोल्हेंचा आक्रमकपणा, विरोधकांवर टीका, मॅरेथॉन दौरा, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, sharad pawar, आदित्य ठाकरे आणि काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी घेतलेल्या सभा आणि सोबतच पुढील पाच वर्ष अभिनय क्षेत्रात काम न करण्यास घेतलेला निर्णय देखील या मतदारसंघात कोल्हेंना तारू शकतो. शिवाजीराव आढळराव पाटलांच्या बद्दल बोलायचं झाल्यास सत्ता नसताना मतदारसंघात दौरे करणं, स्वतःचा कार्यकर्ता वर्ग असणं, बैलगाडा शर्यतीतून झालेली ओळख आणि शिवसेना भाजपसह आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची असलेली ताकद या जमेच्या बाजू दिसून आल्या. सोबतच मोदी फॅक्टरही इथं खूप महत्वाचा ठरला. आढळराव आणि धनुष्यबाण सोडून घड्याळ चिन्ह हातात घेतलं म्हणून अनेक शिवसैनिकांमध्ये नाराजी असली तरी आढळरावांच्या हातात तेच घड्याळ आहे ज्या घड्याळाने दोन हजार एकोणीस मध्ये विजय मिळवला होता. स्थानिक पत्रकारांच्या म्हणण्यानुसार इथं amol kolhe यांचं पारडं जड आहे, पण amol kolhe पुन्हा निवडून येणार नाहीत हे ajit pawar यांची भविष्यवाणी खरी ठरते का हे निकालामध्येच कळून येईल. आता maval lok sabha मतदारसंघाबाबत बोलूया. मावळमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे श्रीरंग अप्पा बारणे विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे संजोग वाघेरे पाटील अशी इथं लढाई दिसून आली. ही लढाई जरी मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशी असली तरी दोन हजार एकोणीस मध्ये श्रीरंग बारणेंनी पार्थ पवारांचा केलेला पराभव देखील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते विसरले नव्हते, त्यामुळे त्याचा फटका बारणेंना बसू शकतो असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. सोबतच प्रचाराच्या अंतिम टप्प्यापर्यंत बारणेंना गटबाजी आणि अंतर्गत नाराजीलाही सामोरं जावं लागलं होतं. सोबत स्वतःची तयार नसलेली पोलिंग बूथ पॉवर देखील बारणेंचा निगेटिव्ह मुद्दा ठरू शकतो. राहिला प्रश्न संजोग वाघेरे यांचा, तर राष्ट्रवादी शिवसेनेचे अनेक नाराज कार्यकर्ते हे थेट संजोग वाघेरे यांच्या प्रचारामध्ये दिसून आले होते आणि त्यातच बारणेंच्या विरोधात असलेली नाराजी देखील वाघेरे यांना फायद्याची ठरू शकते. दुसरीकडे पनवेल, कर्जत, उरण या पट्ट्यात शेकापची असलेली स्वतंत्र अशी तगडी ताकद सध्या ठाकरेंच्या माध्यमातून संजोग वाघेरेंच्या पाठीशी बळ देताना दिसून आली. त्यामुळे इथून वाघेरे यांचं पारडं जड असल्याचं दिसून आलं. नगर दक्षिण मतदारसंघाबाबत बोलायचं झाल्यास नगर दक्षिणमध्ये भाजपकडून पुन्हा एकदा sujay vikhe हे मैदानात होते, तर त्यांच्या विरोधात sharad पवारांच्या राष्ट्रवादीकडनं nilesh lanke हे मैदानात होते. नगरमधील लढतीला विखे आणि पवार यांच्या परंपरागत वादाची झालरही दिसून आली आणि त्याचमुळे पवार आणि विखे अशा दोन्ही नेत्यांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरली होती. म्हणूनच सुजय विखेंसाठी स्वतः राधाकृष्ण विखे पाटील मैदानात उतरले होते. कार्यकर्ते, पदाधिकारी, स्थानिक नेत्यांची मोट बांधणं, राम शिंदेसारख्या एकेकाळी विरोधात असणाऱ्या नेत्याला सोबत घेऊन सभा घेण्यापर्यंत ते प्रचाराची रणनीती आखेपर्यंत राधाकृष्ण विखे पाटील ऍक्टिव्ह दिसून आले. तर नगरमध्ये स्वतः लक्ष घालून उमेदवारीसाठी निलेश लंकेंना निवडणुकीच्या ऐन तोंडावरती ajit pawar गटातनं पक्षात घेण्यापासून ते त्यांच्यासाठी सभा घेणं, त्यांच्या मागे पक्षाची ताकद उभा करण्यापर्यंत पवारांनी देखील जोर लावला होता. याशिवाय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी देखील स्वतःची यंत्रणा विखेंविरोधात नगरमध्ये उतरवली होती. इतकंच नाही तर नगरमध्ये अशीही चर्चा दिसून आली होती की विखे विरोधी एक गट छुप्या पद्धतीने nilesh lanke ना मदत करत होता. महत्वाची बाब म्हणजे नगरमधले नामांकित उद्योगपती देखील लंकेंच्या पाठीमागे बॅकअप लावल्याची कुजबूज होतीच. बाकी लंके यांच्या बाजूचे मुद्दे पाहायचे झाल्यास ग्रामीण भागात असणारा त्यांचा संपर्क, सर्वसामान्य चेहरा आणि sharad pawar आंची ताकद अशा जमेच्या बाजू दिसून आल्या. तर सुजय विखेंच्या बाजूनं विखे घराण्याचा दांडगा जनसंपर्क, संस्थात्मक राजकारण, सहकार क्षेत्रावरती असलेली पकड आणि स्वतःची आणि भाजपची मजबूत अशी यंत्रणा, विखेंच्या कार्यकाळात झालेले विकास कामं असे मुद्दे आहेतच. आणि याच जोरावरती sujay vikhe यांचं पारडं जड दिसून आलं. शिर्डी लोकसभा मतदारसंघाबाबत बोलायचं झाल्यास इथं लढाई ही ठाकरेंच्या शिवसेनेचे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे सदाशिवराव लोखंडे यांच्यामध्ये रंगली होती. पण याही पेक्षा गेम चेंजर ठरताना दिसत होत्या त्या म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते. ज्या भागांना ठाकरेंच्या वाकचौरेंना ज्यादा मतं मिळण्याची शक्यता आहे त्याच अकोले संगमनेरमधील स्थानिक उमेदवार उत्कर्षा रुपवते असल्याने त्यांचा थेट फटका वाकचौरेंना बसताना दिसून येऊ शकतो. कारण गेल्या निवडणुकीत वंचितच्या संजय सुखदन यांना त्रेसष्ट हजार दोनशे सत्याऐंशी मतं शिर्डीतनं मिळाली होती. यंदा तेवढाच टप्पा वंचितच्या उमेदवाराने गाठला तर त्याचा फटका थेट वाकचौरे यांना बसू शकतो. राहिला प्रश्न सदाशिवराव लोखंडे यांचा, तर लोखंडेंना उमेदवारी मिळाली म्हणून नाराज असलेले भाजपचे कार्यकर्ते नेत्यांची समजूत काढण्यासाठी चक्क एकनाथ शिंदे आणि फडणवीसांना या मतदारसंघात यावं लागलं होतं. त्यात ज्यांच्या खांद्यावर या मतदारसंघाची जबाबदारी होती त्या राधाकृष्ण विखे पाटलांनाही हवा तितका वेळ इथं देता आला नव्हता. अकोले, कोपरगाव, रामपूर या तीन भागातून लोखंडेंना मोठी लीड मिळण्याचा अंदाज महायुतीचे उमेदवार व्यक्त करताना दिसले. मात्र तिथंच भाजपच्या नेत्यांची नाराजी असल्याने या मतदारसंघातलं वातावरण सध्या तरी फिफ्टी फिफ्टी असल्याचं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. ही लढत दोन आजी माजी खासदारांमध्ये होत असली तरी ती स्थानिक पातळीवर अप्रत्यक्षपणे याच मतदारसंघावरती वर्चस्व ठेवण्याच्या प्रयत्नात असलेले राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात यांच्यामध्येच रंगलेली दिसून आली. beed lok sabha मतदारसंघाबाबत आता बोलूयात. इथं sharad pawar आंच्या राष्ट्रवादीकडनं बजरंग अप्पा सोनवणे विरुद्ध भाजपच्या pankaja munde अशी लढाई होती. जातीय वळणावरती जाणारी निवडणूक ही बीडची खासियत आहे. यंदाही बीडची लढत ही जातीय झाली होती. मराठा आरक्षणामुळे वातावरण तापलं होतं, त्यामुळे इथं ओबीसी विरुद्ध मराठा अशी इथं लढत दिसून आली. बजरंग सोनवणेंनी जिल्हा परिषद आणि कारखानदारीतनं मिळवलेलं नेटवर्क, राष्ट्रवादीमध्ये असताना तयार केलेला कार्यकर्ता वर्ग इथं आहेच. सोबतच मराठा विरुद्ध ओबीसी अशी सरळ सरळ विभागणी झालेल्या या मतदारसंघात मराठा, मुस्लिम आणि दलित यांची मोठ बांधण्याचा सोनवणे यांचा प्रयत्न, त्यात सोनवणेंचा मराठा असणं याचा फायदा सोनवणेंना होऊ शकतो, ते निकालामध्ये कळून येईल. तर मुंडे घराण्याच्या विरोधात असलेली नाराजी हा फॅक्टरही इथं विसरून चालणार नाही. दोन हजार एकोणीस मध्ये प्रीतम मुंडेंच्या विरोधात त्यांनी तब्बल पाच लाखांच्या घरात मतं मिळवली होती. त्यांच्या विरोधात असलेल्या pankaja munde यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास ओबीसींचा मिळणारा मोठा पाठिंबा, मराठा मतदारांसाठी लावलेली फिल्डिंग, मोदींच्या चेहऱ्यावर मागितलेली मतं, संपूर्ण भाजपने बीडमध्ये घातलेलं लक्ष आणि धनंजय मुंडेंची साथ असणं आणि त्यांच्या साथीमुळे राष्ट्रवादीची मतं मिळणं याचा फायदा पंकजा मुंडेंना होऊ शकतो. राहिला प्रश्न लीड कोण घेईल याचा, तर इथं काटे की टक्कर आहे हे सांगायला इथले पत्रकार विसरत नाहीत. aurangabad lok sabha मतदारसंघाबद्दल आता बोलूयात. aurangabad lok sabha मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळाली. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं चंद्रकांत खैरे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं संदीपान भुमरे आणि एम I am कडनं इम्तियाज जलील हे मैदानात होते. इम्तियाज जलील यांचा शहरी भागातला चांगला संपर्क, पाच वर्षात त्यांनी केलेली विकास कामं, शहराचं नाव बदलल्यामुळे नाराज झालेला मुस्लिम मतदार, संसदेत मांडलेले आरक्षणासंदर्भातले प्रश्न यामुळे जलील यांचं पारडं जड दिसून येतं. पण दिलेली आश्वासनं पूर्ण न करणं, मतदानाच्या दिवशी फसलेल्या बूथ मॅनेजमेंटचा फटका देखील इम्तियाज जलील यांना बसू शकतो. तर ठाकरेंसोबत असलेली निष्ठा, शिवसेना फुटीमुळे मिळणारी सहानुभूती, मुस्लिम मतदारांचा ठाकरेंना मिळणारा पाठिंबा आणि खैरेंचं ग्रामीण भागातलं जुनं नेटवर्क यामुळे चंद्रकांत खैरे प्लस मध्ये जाणारे दिसून आले. पण मधल्या काळात पाच वर्ष खासदार नसताना मतदारसंघात झालेला कमी संपर्क देखील चंद्रकांत खैरेंच्या अंगलट येऊ शकतो. दुसरीकडे औरंगाबादच्या पाईपलाईनवरून भुमरेंनी केलेली घोषणा, पालकमंत्री असताना केलेली कामं, सोबतच भागवत कराड यांनी केलेल्या कामांमुळे भुमरेंना फायदा होऊ शकतो. पण संदीपान भुमरे यांचा दारू विक्रीचा व्यवसाय हा त्यांच्यासाठी बॅकफूटवर घेऊन जाणारा मुद्दा ठरू शकतो. मात्र तरीही या मतदारसंघातले सहा पैकी पाच आमदारांचा पाठिंबा भुमरेंना असल्यामुळे त्यांचं पारडं इथं जड आहे, पण इथला निकाल नक्कीच धक्कादायक लागू शकतो. जालना लोकसभा मतदारसंघाबाबत बोलायचं झालं तर इथून सलग पाच टर्म खासदार राहिलेले केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि काँग्रेसचे कल्याण काळे आणि वंचितकडनं प्रभाकर बकले यांच्यामध्ये तिरंगी लढत पार पडली. मराठा आरक्षणासाठी झालेल्या आंदोलनाचा जालना जिल्हा हा केंद्रबिंदू होता, त्यामुळे अर्थातच या मतदारसंघात प्रचारात देखील मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजला होता. उमेदवारांचं पाहायचं झाल्यास दानवे यांचा लोकसंपर्क ही त्यांची जमेची बाजू आहे, तर कल्याण काळेंनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती दानवेंसमोर आव्हान निर्माण केलं होतं आणि यामुळे येथील मराठा समाजाने कुणाच्या पारड्यात आपली मतं टाकली यावर जालन्यामधनं काय निकाल लागतो हे समजेल. jalgaon lok sabha मतदारसंघाचं बोलूयात. या मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेकडनं करण पवार विरुद्ध भाजपच्या स्मिता वाघ अशी लढाई इथं होती. करण पवार आणि त्यांचे मित्र उन्मेष पाटील हे तसे भाजपचेच, पण निवडणुकीच्या तोंडावरती उमेदवारीसाठी त्यांनी ठाकरे गटात जाण्यास पसंती दिली. त्यामुळे भाजपचं प्लॅनिंग, अनेक खास खळगे त्यांना माहिती होतेच. सोबतच उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती आणि उन्मेष पाटलांचा स्वतःचा कार्यकर्ता वर्ग हेच करण पवारांना तारू शकतं. तर विरोधातल्या स्मिता वाघ यांच्याबद्दल बोलायचं झालं तर भाजपच्या सक्रिय कार्यकर्त्या, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामपंचायतीपर्यंत तयार केलेलं नेटवर्क, गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस आणि सुरेश जैन यांनी स्वतःहून या मतदारसंघात घातलेलं लक्ष, ग्राउंड लेवलला भाजपचं असलेलं बूथ मॅनेजमेंट यामुळे इथलं पारडं स्मिता वाघ यांच्या बाजूने झुकल्याचं पाहायला मिळालं. आता रावेर लोकसभा मतदारसंघातली स्थिती पाहूयात. भाजपचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या रावेरमध्ये भाजपच्या सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या रक्षा खडसे विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं राजकारणात नवखे असलेले श्रीराम पाटील अशी इथं लढत रंगली होती. निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचं जाहीर केल्यानंतर एकनाथ खडसेंनी आपली संपूर्ण ताकद रक्षा खडसेंच्या मागे लावली होती. लेवा पाटील समाजाचा पाठिंबा, देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजनांनी लावलेली फिल्डिंग यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार असलेल्या श्रीराम पाटलांची ताकद तोकडी पडली दिसली. खडसेंनी स्वतःची स्थानिक स्वराज्य संस्थांमधली असलेली सगळी ताकद पणाला लावली होती, तर श्रीराम पाटलांचा संपूर्ण भार हा जयंत पाटील आणि शरद पवारांच्या खांद्यावरती होता. रक्षा खडसेंच्या विरोधात जरी मतदारसंघात नाराजी असली तरी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावावरती मतं मागण्यात भाजपला इथं यश आल्याचं दिसतं. शेवटचा मतदारसंघ म्हणजे नंदुरबार लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपकडून विद्यमान खासदार हिना गावित विरुद्ध मागील निवडणुकीत पराभूत झालेले काँग्रेसचे के सी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी अशी इथं लढत पार पडली. मागील दोन निवडणुकांमध्ये राजकीय ताकद आणि त्याला मोदी लाटेची मिळालेली साथ यामुळे गावित यांनी दहा वर्षात या मतदारसंघात आपली पाळंमुळं भक्कम केली. पण असं असलं तरी यावेळची परिस्थिती बदललेली आहे. हिना गावित यांच्या पुढे पक्षांतर्गत तसेच मित्रपक्षांच्या नाराजीचे आव्हानं होती. याच नाराजीतून समोरच्या उमेदवाराला महायुतीतूनच मिळालेली मदत, गावित कुटुंबांची घराणेशाही, रखडलेली सिंचन प्रकल्प, विकास कामं अशी सगळे मुद्दे त्यांना निगेटिव्ह जात होते असं दिसून आलं. तर गोवाल पाडवी यांच्या बाजूचे मुद्दे पाहायचे झाल्यास आदिवासी बहुल मतदारसंघात असणारं काँग्रेसचा जनाधार, वडील के सी पाडवी यांच्या माध्यमातून मिळालेलं राजकीय पाठबळ, भाजपमध्ये असणारे गटतट हे गोवाल यांच्या पथ्यावर पडणारं ठरलं. त्यात भाजपकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींची इथं सभा पार पडली तर काँग्रेसकडून प्रियंका गांधी यांची सभा इथं पार पडली, ज्याला प्रचंड अशी गर्दी देखील दिसून आली होती. ही गर्दी मतदारसंघातील चित्र बदलून टाकणारी ठरली. बाकी या गर्दीचं मतांमध्ये रूपांतर होतंय का हे चार जूनच्या निकालामध्ये कळेलच. तुम्हाला काय वाटतं, पार पडलेल्या चौथ्या टप्प्यातल्या या अकरा लोकसभा मतदारसंघात काय निकाल लागू शकतो? तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.